नमस्कार. संजय मामाने आणि अर्णवने मिळून खूपच मास्टर प्लॅन खेळलेला असतो. ईश्वरीच्या इथे त्यांनी मुद्दामून फाईलमधून अंजली आणि राकेशचा फोटो पाठवलेला असतो आणि संपूर्ण त्याच्यामध्ये सगळं काही लिहिलेलं असतं आणि ती फाईल नेमकी ईश्वरीच्या हातात पडलेली असते. ईश्वरी ती फाईल उघडून बघणारच, तेवढ्यात तिथे सुप्रिया येते आणि सुप्रिया बोलते, इशू इशू बाळा, हे नंतर बघ, आपण आधी बाहेर जाऊया का, खूप महत्त्वाचं काम आहे. तेव्हा लगेच ईश्वरी म्हणते, आई अगं खूप महत्त्वाचं काम आहे, जरा थांबशील का? तेव्हा लगेच सुप्रिया बोलते, इशू बाळा चल ना माझ्यासोबत, अगं असं नको ना करूस, चल ना. तेव्हा लगेच ईश्वरी म्हणते, चल बरं ठीक आहे, मी तुझ्यासोबत येते, आपण नंतर काय ते बघूया. आणि ईश्वरी ती फाईल तिथेच ठेवते आणि तिथून निघून जाते. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, अर्णव मामाला म्हणत असतो, आता आपलं नशीब समजायचं की त्या ईश्वरीने ही फाईल बघावी. जर का तिने ही फाईल बघितली तरच सगळ्या गोष्टी क्लिअर होतील, नाहीतर नको ते होऊन बसेल. मामा खरंच तुला असं वाटतं ईश्वरी ती फाईल बघेल? तेव्हा लगेच संजय मामा बोलतो, हो बघेल, माझी पूर्णपणे खात्री आहे, तुम्हाला काळजी करायची गरजच नाही, सगळं काही व्यवस्थित होईल. पण एक गोष्ट मात्र नक्की, नको त्या गोष्टींचा विचार करू नका. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, अरे नको ती गोष्ट म्हणजे तुला कळतंय मामा, अरे तो राकेश म्हणजे गद्दार आहे, अरे खरं सांगायचं तर हैवान आहे हैवान, त्या हैवानाला कसं पुरून उरायचं ना तेच मला कळत नाही. मला काही ना काहीतरी करावं लागेल, शांत बसून चालणार नाही. एक गोष्ट मात्र नक्की, लवकरात लवकर मला सगळ्या गोष्टींचा नीट विचार करावा लागणार. मी शांत नाही बसणार, पण लवकरात लवकर काही ना काहीतरी मला करावंच लागणार, त्याशिवाय मी गप्प बसू शकतच नाही. तेव्हा मात्र तो खूपच चिडलेला असतो, त्याला खूप राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच मोठ्यानी संजय मामा बोलतो, अर्णव शांत हो, काळजी करू नको, सगळं व्यवस्थितच होईल, तू काळजी कशाला करतोस? त्यावेळेला लगेच अर्णव बोलतो, मी काळजी कशाला करतो, अरे मी काळजी नाही करत आहे, खरं तर मी तुला जे काही सांगण्याचा प्रयत्न करतोय ना ते अगदी योग्य आहे, प्लीज विचार कर, तू जर का विचार केलास तर बरं होईल. तेव्हा मात्र अर्णवला खूप धीर वाटत असतो. तर इकडे ईश्वरीने ठेवलेली ती फाईल नेमकी नम्रताच्या हाताला लागते आणि नम्रता ती फाईल उघडून बघते आणि तेव्हा तर तिला धक्काच बसतो. नम्रता स्वतःशीच बोलते, म्हणजे राकेशजी आम्हाला फसवत होते, राकेशजी आमच्याशी असं कसं काय वागू शकतात, एक नंबरचे खोटारडे आहेत राकेशजी, त्यांच्यासारख्या माणसाला तर धडा शिकवलाच पाहिजे. अर्णव सर सारखे सारखे हेच सांगण्याचा प्रयत्न करत होते, पण काहीही केलं तरी अर्णव सर हे सांगू शकत का नव्हते? बाबांमुळे की अर्णव सरांच्या बाबतीत अजून काहीतरी घडतंय, मुद्दामून राकेशजी त्यांना ब्लॅकमेल करत असतील, मला इशूशी या संदर्भात बोललंच पाहिजे.
इशूशी जोपर्यंत मी या संदर्भात बोलत नाही तोपर्यंत मात्र मला काहीच निर्णय घेता येणार नाही. त्याच वेळेला आपल्याला असं पाहायला मिळतं की राकेशला कळून चुकतंय की या नम्रताला सर्व काही सत्य कळालेलं आहे. म्हणजे अर्णवने मुद्दामून हे सर्व घडवून आणलं, पण काहीही झालं तरीसुद्धा मी मागे हटणार नाही. मला काही ना काहीतरी केलं पाहिजे, नाहीतर सगळं काही हातातून गेलंच असं समजावं लागेल. पण मी मात्र आता शांत बसणार नाही आहे. आता लवकरात लवकर मला काही ना काहीतरी करावंच लागेल. नम्रता तिच्या रूममधून बाहेर पडते त्यावेळेला मात्र राकेश नम्रता समोर येतो. तेव्हा लगेच नम्रता बोलते, राकेशजी तुम्ही इथे काय करताय? तेव्हा लगेच राकेश बोलतो, नम्रताजी अहो तुम्ही कुणीकडे चाललात? त्यावेळेला लगेच नम्रता बोलते, तुमचा खोटारडेपणा सर्वांसमोर आणायला. तेव्हा लगेच राकेश बोलतो, नम्रताजी अहो असं काय करताय तुम्ही? अहो असं करू नका. एवढं सगळं मी काही ठरवून आणलं ते तुम्ही सहजासहजी असं संपवाल आणि मी शांत बसेल असं तुम्हाला वाटलं? तेव्हा लगेच नम्रता बोलते, हे बघा राकेशजी, तुम्ही हे चुकीचं करताय. का तुम्ही माझ्या ईश्वरीचं आयुष्य बर्बाद करताय आणि अर्णव सरांच्या बहिणीचं आयुष्य? तुम्हाला त्यांच्या आयुष्याशी खेळण्याचा अधिकार कुणी दिला? तेव्हा लगेच राकेश बोलतो, मला अधिकार कोणी द्यावा लागत नाही, तर मला तो अधिकार आपसातच मिळतो. खरं सांगायचं तर मला जी गोष्ट आवडते ती मी मिळवल्याशिवाय अजिबात शांत बसत नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी नम्रता बोलते, गोष्ट आवडते? अहो कळतंय का तुम्हाला तुम्ही काय बोलताय ते? ईश्वरी म्हणजे कोणती गोष्ट नाही आहे की तुम्ही ती मिळवाल आणि तुम्हाला ती मिळवावीच लागेल आणि मी शांत बसेन असं वाटतंय का तुम्हाला? राकेशजी, ईश्वरी माझी बहीण आहे आणि तिच्या बाबतीत जर का तुम्ही काही वाईट करत असाल ना तर मात्र मी शांत नाही बसणार. राकेशजी स्वतःला सावरा, नाहीतर आयुष्याची वाट लावून घ्याल. तेव्हा मात्र राकेश खूपच चिडलेला असतो. राकेश मोठ्याने बोलतो, बस झाला ईश्वरीजी, बस झालं, मला आता तुमच्याशी काहीही बोलायचं नाही. नम्रताजी, मी तुम्हाला अगदी शांतपणे सांगतोय, माझ्या वाटेला जायचा प्रयत्न करू नका नम्रताजी, कारण तुम्ही कितीही प्रयत्न केलात ना तरीसुद्धा तुम्ही स्वतःहून हे सांगायचं नाही आहे, कारण मी तुम्हाला तसं काहीच करू देणार नाही. तेव्हा लगेच नम्रता बोलते, बस करा राकेशजी, अहो कुठे फेडाली पापं. खरं सांगायचं तर मला तुमचीच लाज वाटते राकेशजी. खरं सांगायचं तर तुम्ही जे काही वागताय ना ते चुकीचं वागताय. राकेशजी स्वतःला सावरा, जर का माझ्या बहिणीचं आयुष्य उद्ध्वस्त करत असाल तर मी शांत नाही बसणार. तेव्हा लगेच राकेश मोठ्याने बोलतो, बस झाला, मला आता या विषयावर वाद नाही घालायचा आणि एकच सांगतो, प्लीज हे सर्व थांबवा. तेवढ्यात मात्र नम्रता राकेशला जोरात ढकलते आणि तिथून जात असते. त्याच वेळेला राकेश नम्रताला जोरात पकडतो आणि म्हणतो, मी सांगितलं ना तुम्ही हे कोणालाही सांगायचं नाही म्हणून, तरीसुद्धा तुम्हाला समजत नाही का?
तेव्हा लगेच नम्रता बोलते, राकेशजी सोडा मला, नाहीतर तुमची वाट लावेन. आणि हो राकेशजी, तुम्ही जे काही करताय त्यासाठी मी तुम्हाला माफ करणार नाही. तेवढ्यात मात्र राकेश नम्रताचा गळा आवळणार. त्याच वेळेला पाठीकडून राकेशच्या डोक्यात जोरात काठीने ईश्वरी मारते आणि मोठ्याने बोलते, राकेशजी तुमची हिंमत कशी झाली माझ्या ताईचा गळा आवळायची? त्यावेळेला नम्रता बोलते, इशू इशू मला तुला काहीतरी सांगायचं आहे, खूपच भयानक सत्य आहे. इशू ऐक अगं. त्यावेळेला लगेच ईश्वरी बोलते, काय सत्य आहे मला सांगशील का? तेव्हा लगेच ईश्वरीला नम्रता बोलते, अगं अर्णव सरांची बहीण आहे ना अंजलीताई, त्यांचे मिस्टर आहेत राकेशजी, ह्यांचं लग्न झालं आहे. ईश्वरी अगं तुला हेच सांगण्याचा अर्णव सर प्रयत्न करत होते, पण तुम्ही आणि बाबांनी काहीच ऐकून घेतलं नाही. अर्णव सर वाईट नाही आहेत ईश्वरी, तुम्ही दोघांनी मिळून त्यांना वाईट केलं. बाबा आता केवढं मोठं संकट आलं असतं या गोष्टीचा विचार करा. तेव्हा मात्र ईश्वरीचे वडील राकेशवरती धावत जात म्हणतात, अरे माणसा, अरे हैवान आहेस तू, हैवान. अरे दोन दोन मुलींचे आयुष्य बर्बाद करायला निघाला होतास, हिंमत कशी झाली रे तुझी? अरे तुझी लायकी तरी आहे का समोर राहायची आमच्या? तेव्हा लगेच मोठ्यानी अर्णव बोलतो, पुरे, तुम्हाला सत्य कळलं हे बरंच झालं, कारण तेवढ्यात तिथे अर्णवची सुद्धा एंट्री झालेली असते. अर्णव खूपच चिडलेला असतो आणि तो मोठ्याने बोलतो, आता मात्र मी काहीच ऐकणार नाही, या माणसाला तर मी पोलिसांच्या ताब्यात देणारच. तेवढ्यात मात्र अर्णव खूपच चिडतो आणि अर्णव मोठ्याने बोलतो, आता सर्व काही संपलं. तेवढ्यात मात्र राकेश बोलतो, सोडणार नाही मी तुम्हाला. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर राकेशने जे काही केलंय ते तर सगळं सगळ्यांसमोर आलंयच, पण लवकरात लवकर सगळ्या गोष्टी नीट झाल्याच पाहिजेत आणि त्यासाठी मी काही करेन, मी ईश्वरीला परत मिळवणारच. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर राकेश आता कायमचा गजाआड जाईल? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.